लाडक्या बहिणींसाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, मार्च महिन्याचा हप्ता आता जस्ट दहा मिनिटांपूर्वी जमा झालेला आहे. होय मित्रांनो, सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती मार्च महिन्याचा जो काही हप्ता बाकी होता तो आता पंधराशे रुपये जमा करण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आता जस्ट दहा मिनिटांपूर्वी हा मेसेज आलेला आहे. या ठिकाणी पंधराशे रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमा झाल्याबाबतचा हा एस एम एस आहे. प्रत्येक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा जो काही मार्च महिन्याचा हप्ता आहे पंधराशे रुपये, हा नववा हप्ता हा जमा करण्यात आलेला आहे. बऱ्याचशा महिलांना अजून पैसे जमा झाल्याबाबत एस एम एस आला नसेल किंवा बऱ्याचशा महिलांच्या बँक खात्यावरती अजून लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा जमा झालेला नसेल. तसेच कोणत्या महिलांच्या बँक खात्यावरती किती पैसे जमा केले जाणार आहेत आणि कोणत्या बहिणींच्या बँक खात्यावरती किती पैसे जमा केले जाणार आहेत याबाबत स्वतः आदिती तटकरे यांनी जी काही माहिती दिलेली आहे तुम्ही या ठिकाणी लाईव्ह पाहू शकता. तसेच ज्या लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती अजून पैसे जमा झाले नसतील त्यांच्या बँक खात्यावरती पैसे कधी जमा होणार आहेत हे देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
आणि आज जवळपास दोन कोटी बावन्न लक्षपेक्षा अधिक महिलांना मार्च महिन्याचे पंधराशे सुद्धा ते पोहोचवण्याचं काम सुद्धा प्रगतीपथावर आहे. आज पंधराशेचा लाभ देत असताना सुरुवातीला तर विरोधक म्हणायचे की हे पंधराशे पण तुम्हाला मिळणार नाहीत, पण त्यानंतर आम्ही ही योजना यशस्वीरित्या राबवली. त्याच्यानंतर म्हणायचे की निवडणुकीच्या नंतर ही योजना बंद होणार, पण आज दोन कोटी बावन्न लक्ष महिलांपर्यंत आम्ही हा लाभ त्या ठिकाणी पोहोचवत आहोत. आणि आज छत्तीस हजार कोटींची जी तरतूद अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे, जेणेकरून ही योजना अशाच पद्धतीनं पुढे सुरू राहावी. त्यामुळे आम्ही कुठलाही महायुतीच्या सरकारने लाडक्या बहिणींना दगाफटका दिलेला नाहीये. त्यांना सक्षम करण्याच्या दृष्टीतून आर्थिक साक्षरता आणणं असेल, हे सगळे उपक्रम हाती घेण्यासाठी सुद्धा भरीव तरतूद ही या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. त्यामुळे महिलांना अधिकाधिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
ताई, आतापर्यंत किती महिला ज्या आहेत,
तरी छत्तीस हजार रुपये दिले, गेल्या वेळेस सेहेचाळीस हजार रुपये दिलेले, तर दहा हजार कोटींची तफावत का दिसते?
आपल्या माहितीसाठी मला सांगायचंय की मार्च महिन्यापर्यंतचा जो हप्ता आहे तो अर्थसंकल्पाच्या आधीच वितरित झालेला आहे आणि ही जी तरतूद आहे ही पुढच्या महिन्यांपर्यंत आहे. डिसेंबर महिन्यांमध्ये ज्या वेळेला ही जी केलेली तरतूद आहे या पलीकडे जर आपल्याला लाभासाठी तरतूद करावी लागली तर डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये ती निश्चितपणाने करण्यात येईल. छत्तीस हजार कोटींची तरतूद जी आहे, पहिले वर्षाचे तीन महिन्याची तरतूद ही आधीच उपलब्ध करून दिलेली आहे. आता राहिले तुमचे नऊ महिने आणि मग त्याच्यानंतर डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये जर पुढच्या तीन महिन्यासाठी लागली तर त्या पद्धतीनं ती पुरवणी मागण्यांमध्ये केली जात असते. त्यामुळे या योजनेला यशस्वीरित्या राबवण्यासाठी जी काही तरतूद तरतुदीची गरज आहे दर महिन्याच्या लाभाकरिता ती या अर्थसंकल्पामध्ये झालेली आहे.
ताई, स्क्रुटनी सुरू झाल्यापासून आतापर्यंत किती महिलांना किती महिलांनी स्वतःहून सोडलेले आहेत किंवा किती महिलांना वगळण्यात आलेलं आहे? त्याचबरोबर इतर ज्या योजना आहेत, म्हणजे निराधार योजना असेल किंवा इतर योजना, या महिलांना या योजनेचा लाभ कशा पद्धतीने दिला जाणार?
जे टोटल रजिस्ट्रेशन विभागाकडे झालेलं होतं ते साधारणपणे दोन कोटी त्रेसष्ट लक्ष असं होतं, पण हे जुलै ऑगस्ट महिन्यापासूनचं होतं आणि जुलै ऑगस्ट महिन्यापासूनच स्क्रुटिनीची जी प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी सुरू आहे. आणि पात्र महिला ज्या आहेत, लाडक्या बहिणी ज्या आहेत, त्या साधारणपणे दोन कोटी बावन्न लक्ष, दोन कोटी त्रेपन्न लक्ष इतके त्या ठिकाणी असतात. आधार सीडिंग ज्यांचे अकाउंट झालेले आहेत त्यांना दर महिन्याचा लाभ वितरित होत असतो. नमो शेतकरी योजनेचा जे लाभ घेतात त्यांना नमो शेतकरीचे हजार आणि मग वरचे जे पाचशे आहेत ते त्या ठिकाणी लाडक्या बहिणीचे या तरतुदीतून मिळत असतात. संजय गांधी निराधार योजनेच्या ज्या लाभार्थी आहेत त्यांना पंधराशेचा लाभ हा संजय गांधी निराधार योजनेतूनच मिळत असतो. त्याच्यामुळे या योजनेतून मिळण्याचं त्याच्यामध्ये काही कारण नाही. या व्यतिरिक्त चारचाकी वाहनं असणारी असतील किंवा जिल्हा स्तरावरून ज्या तक्रारी आम्हाला प्राप्त होतात त्या त्या पद्धतीनं ती योग्य ती कारवाई आहे ही केली जात असते. आणि परत ज्यांनी आम्हाला या योजनेचा लाभ नको आहे किंवा आम्ही या योजनेच्या लाभासाठी आता पात्र नाही आहोत असे जे अर्ज आहेत हे काही हजारांच्या संख्येमध्ये आहेत. त्याच्यामुळे गेल्याही महिन्यात साधारणपणे दोन कोटी चाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांच्या खात्यामध्ये हा लाभ वितरित झालेला होता आणि यंदाच्याही महिन्यामध्ये साधारणपणे तितकाच आकडा आधार सीडिंग जसे जसे होत जातात त्यानुसार त्या पात्र भगिनींच्या खात्यामध्ये जमा होत राहील.
नाही, एक आरोप एक आरोप विरोधकांकडून असाही केला गेला, परि- विधान परिषदेत सुद्धा चर्चा झाली की निकष आधीच ठरलेले होते, मग अंमलबजावणी करताना अ, कुठे अ, गडबड झाली का किंवा सरकारी तिजोरीतला पैसा नियमबाह्य वापरण्यात आला का त्याच्यासाठी जर इतक्या महिला आता अपात्र होत असतील?
नाही नाही एक तर मला आपल्या माध्यमातून स्पष्ट करायचं आहे की स्क्रुटिनी ही आम्ही सुरुवातीपासूनच करत आलेलो आहोत, याच्यामध्ये काही वेगळं नाहीये. इतर विभागांचा डेटा ऍक्सेस करण्याचा अधिकार हा कुठल्याही एका विभागाला नसतो. उदाहरणार्थ महिला व बालविकास विभाग आहे आणि आम्हाला जर कृषी विभागातल्या नमो शेतकरीचा जर डेटाचा ऍक्सेस असेल तर तो आम्ही परस्पर घेऊ शकत नाही, आम्हाला तो त्या विभागाकडूनच प्राप्त होणं हे अपेक्षित असतं. परिवहन विभागाकडून जर एखादा तुम्हाला डेटा हवा असेल तर तो तुम्हाला परिवहन विभागाकडूनच मिळेल, त्याला स्वतंत्र त्या तो डेटा ऍक्सेस करण्याचा अधिकार हा कुठल्याही विभागाला किंवा महिला व बालविकास विभागालाही त्या ठिकाणी नसतो. त्यामुळे सुरुवातीपासून याची स्क्रुटिनी होत गेलेली आहे. मूळ दोन कोटी त्रेसष्ट लक्षपेक्षा अधिक रजिस्ट्रेशन झालेलं होतं आणि सुरुवातीपासूनच जर आपण बघितलं तर लाभार्थ्यांची संख्या ही दोन कोटी चाळीस लक्ष किंवा दोन कोटी पन्नास लक्ष, दोन कोटी बावन्न लक्ष इतकी राहिलेली आहे. याचा अर्थ असा की स्क्रुटिनीची प्रोसिजर सुरुवातीपासून चाललेली आहे. प्रत्येक विभागाकडनं जी आपण माहिती मागवतो त्याच्यामध्ये ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर महिना आचारसंहितेचा कालावधी होता. हा वगळता जशी जशी आमच्याकडे त्या विभागांकडनं माहिती येते त्या त्या पद्धतीनं आम्ही ते पुढचं डीबीटी करायच्या आधी योग्य ती कारवाई असते ती करत असतो. त्यामुळे कुठल्याही पात्र जी निकषांमध्ये पात्र आहे, एकही निकष न बदलता जी महिला पात्र आहे त्यांच्यावर अन्याय हा कधी या विभागाच्या किंवा महायुतीच्या सरकारकडून झालेला नाही. धन्यवाद.
क्या वो वजह है कि आप लाडकी बहन योजना के तहत अपनी लाडकी बहनों को इक्कीस सौ रुपए नहीं दे?
नहीं, इक्कीस सौ का जो वादा है वो हमारी महायुति का सरकार का है और वो बिल्कुल हमारे राज्य के जो मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस साहब, हमारे दोनों भी उप मुख्यमंत्री शिंदे साहब और अजित दादा, इनके नेतृत्व में आ, होगा ही. लेकिन आज जो हमारे ऑपोजिशन है वो एलिगेशंस जो कर रहे थे कि ये योजना जो है ये बंद की जाएगी इलेक्शन के बाद, उनके मुंह पे ये तमाचा तो बिल्कुल आज का हमारा जो बजट है तकरीबन थर्टी सिक्स थाउजेंड करोड़ की जो बजटरी यहाँ पे प्रोविजन है वो की गई है. और ये योजना जो है हमारी सबसे एम्बिशियस हमारी ये योजना है, हमारी ये स्कीम है और ये ऐसे ही आगे भी सक्सेसफुली चलती रहेगी. हमारी जो लाडली सारी बहनाएं हैं उनके आ, उनके लिए ये योजना बहुत ही इम्पोर्टेंट है और इसे सक्सेसफुली रन करना हमारी जिम्मेदारी है. और ये वचन हमारे तीनों भी भाइयों ने, हमारे मुख्यमंत्री और दोनों भी उप मुख्यमंत्रियों ने दिया था और वो हम आज के बजट में भी फिर एक बार दोहरा रहे हैं.
क्या आर्थिक संकट एक बड़ी वजह है न दे
नहीं नहीं, बिल्कुल भी नहीं. और उसके बारे में जो डिसीजन है वो राइट टाइम पे राइट डिसीजन जो है वो लिया जाएगा. आज हमने ये स्कीम जो है वो एक सक्सेसफुली हमें रन भी करनी है और वो आगे भी चलती रहेगी, एक बात. और इसके अलावा फाइनेंशियल लिटरेसी हो या महिलाओं को बचत गट के द्वारा ज़्यादा से ज़्यादा इंफ्रास्ट्रक्चरल सपोर्ट देना हो, इन चीज़ों पे भी इस बजट में कंसंट्रेट किया गया है. और सारे तरफ से सेल्फ हेल्प ग्रुप्स हो, लाडली बहना हो, लेक लाडकी जैसी योजनाएं हो, इन सब को ज़्यादा से ज़्यादा बजटरी प्रोविजन जो है ये हमारे इस इस साल के फाइनेंशियल बजट में हमने देखा है.